बाळाच्या इवल्याशा गालावर पडते नाजूक खळी. बाळाच्या इवल्याशा गालावर पडते नाजूक खळी. रावांच्या संसार वेलीवर उमलली नाजूक कळी. मधाची गोडी आणि फुलाचा सुगंध. मधाची गोडी आणि फुलाचा सुगंध. रावांमुळे कळला मला जीवनाचा आनंद. दारी होता ओटा, ओट्याखाली होता गोटा, गोट्याखाली होता पीस. गो ओट्याखाली होता गोटा, गोट्याखाली होता पीस. रावांनी पोरी पाहिल्या वीस, पण पसंत पडली मीच. दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडे वळते. दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडे वळते. प्रीतीच्या एका स्माईलने दिवसभराचे टेन्शन पळते. महादेवाचा अभिषेक करून वाहते शिवमूठ. महादेवाचा अभिषेक करून वाहते शिवमूठ. रावांचे आणि माझे प्रेम असेच असू दे अतूट. फिरायला जायला तयार होते मी झटकन. फिरायला जायला तयार होते मी झटकन. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन. काही शब्द येतात ओठातून. काही शब्द येतात ओठातून. रावांचं नाव येतं मात्र हृदयातून. काश्मीरच्या नंदनवनात फुलतो निशिगंध. काश्मीरच्या नंदनवनात फुलतो निशिगंध. रावांसोबत जीवनात मला आहे आनंद. रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित. रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित. रावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यांसहित. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.